आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. ऑपरेशन सिंदूर ही केवळ एक लष्करी मोहीम नाही, तर निर्धार, धैर्य आणि बदलत्या भारताचं प्रतिबिंब असल्याचं प्रधानमंत्र्यांचं मन की बातमध्ये प्रतिपादन. नक्षली कारवायांविरोधातल्या लढ्याबरोबरच दैनंदिन जीवनातल्या विविध विषयांवर साधला संवाद. भाजपा शासित राज्यांच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची परिषद आज नवी दिल्लीत. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेला आजपासून फ्रान्समध्ये प्रारंभ. आणि खेलो इंडिया बीच स्पोर्ट्स स्पर्धेत काल MAHARASHTRA ला बारा पदकांची कमाई, पदकतालिकेत दुसरं स्थान. ऑपरेशन सिंदूर ही केवळ एक लष्करी मोहीम नाही, तर ती आपला निर्धार, धैर्य आणि बदलत्या भारताचं प्रतिबिंब असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. या कारवाईने जगभरातल्या दहशतवादाविरुद्धच्या लढाईला नवीन विश्वास आणि उत्साह दिला असल्याचं मोदी यांनी आकाशवाणीच्या मन की बात कार्यक्रमात सांगितलं. आज या कार्यक्रमाचा एकशे बावीसावा भाग प्रसारित झाला. ऑपरेशन सिंदूरमुळे देशभरात एकजूट आणि देशाभिमानाची भावना जागृत झाल्याचं सांगून ते म्हणाले की ठिकठिकाणी निघालेल्या तिरंगा यात्रांमध्ये त्याचं दर्शन घडतं. या मोहिमेनंतर संपूर्ण देशात वोकल फॉर लोकल या संकल्पनेलाही नवी ऊर्जा मिळाली आहे असं सांगून प्रत्येकानं स्वदेशनिर्मित वस्तूंना प्राधान्य देण्याचा निर्धार करावा असं आवाहन त्यांनी केलं. देशाच्या नक्षलग्रस्त भागात मूलभूत सोयीसुविधा पोहोचू लागल्याचं सांगून गडचिरोली जिल्ह्यातल्या काटेझरी गावात पहिल्यांदाच बस सेवा पोहोचल्याचं उदाहरण त्यांनी दिलं.
काटेझरी में आए इस परिवर्तन को आसपास के पूरे क्षेत्र में महसूस किया जा रहा है. अब यहाँ हालात तेजी से सामान्य हो रहे हैं. माओवाद के खिलाफ सामूहिक लड़ाई से अब ऐसे क्षेत्रों तक भी बुनियादी सुविधाएं पहुंचने लगी हैं.
आंतरराष्ट्रीय योग दिनाला आता एका महिन्यापेक्षा कमी काळ उरला असून प्रत्येकाने आता योगाभ्यासाशी जोडून घ्यावं असं आवाहन त्यांनी श्रोत्यांना केलं. यंदाच्या योग दिनासाठी प्रधानमंत्री विशाखापट्टणममधल्या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. आयुर्वेदाच्या क्षेत्रात प्रगती होत असल्याचं सांगत त्यांनी जागतिक आरोग्य संघटनेच्या महासंचालकांसोबत झालेल्या सामंजस्य कराराची माहिती दिली. लहान मुलांना लहानपणापासूनच आरोग्यदायी जीवनशैलीच्या सवयी लावण्याचं आवाहन करून प्रधानमंत्र्यांनी सीबीएसईच्या शाळांमध्ये मुलांना किती प्रमाणात साखर खावी याबद्दल जागरूक करण्यासाठी शुगर बोर्ड हा उपक्रम राबवला जात असल्याचं उदाहरण दिलं. स्वच्छ भारत तसंच कचऱ्यापासून विशेषतः टाकाऊ कागदापासून पुनर्निर्मितीबाबत देशभर होत असलेल्या प्रयत्नांची उदाहरणंही त्यांनी श्रोत्यांसमोर मांडली. जालना इथं शंभर टक्के पुनर्प्रक्रिया केलेल्या कच्च्या मालापासून पॅकेजिंग रोल आणि पेपर गोर बनवले जात असल्याचा उल्लेख त्यांनी केला. एक टन कागदाच्या पुनर्प्रक्रियेमुळे सतरा झाडं वाचतात आणि हजारो लिटर पाण्याची बचत होते अशी माहिती त्यांनी दिली.
नुकत्याच झालेल्या खेलो इंडिया स्पर्धेत MAHARASHTRAच्या खेळाडूंनी रचलेल्या विक्रमांची माहिती मोदी यांनी दिली. अशा स्पर्धांमुळे क्रीडा क्षेत्रातलं भारताचं भविष्य उज्ज्वल होऊ शकेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. नुकत्याच साजऱ्या झालेल्या जागतिक मधमाशी दिनाचा उल्लेखही त्यांनी केला. गोडव्यासोबतच आरोग्य, स्वयंरोजगार आणि आत्मनिर्भरतेतही मधाचं योगदान मिळू शकत असल्याची बाब त्यांनी अधोरेखित केली. गेल्या अकरा वर्षात भारतात मधमाशी पालन क्षेत्रात मधुर क्रांती घडून आली आहे असं ते म्हणाले. दहा अकरा वर्षांपूर्वी भारतातलं मध उत्पादनाचं प्रमाण वर्षाला सत्तर ते पंच्याहत्तर मेट्रिक टन इतकं होतं. आता त्यात वाढ होऊन ते जवळपास सव्वा लाख मेट्रिक टनांपर्यंत पोहोचलं असल्याची माहिती त्यांनी दिली. मधाचं उत्पादन आणि निर्यातीत आता भारत जगातल्या आघाडीच्या देशांमध्ये पोहोचला असल्याचं त्यांनी सांगितलं. राष्ट्रीय मधमाशी पालन आणि मध अभियानाची या यशाची यशात महत्त्वाची भूमिका असल्याचं ते म्हणाले. या अंतर्गतची यशस्वी व्यावसायिक उदाहरणं त्यांनी मांडली. मधमाशांच्या संरक्षण संवर्धनासाठी होत असलेल्या प्रयत्नांबद्दल सांगताना त्यांनी पुणे इथल्या अमित याच्या प्रयत्नांचा उल्लेख केला. याबद्दल अमित यानं आकाशवाणीकडे आपली भावना व्यक्त केली.
सर्वप्रथम पी एम मोदींना मी धन्यवाद करू इच्छितो, कारण मी एक्सपेक्ट केलं नव्हतं माझं नाव येईल. खूप खूप छान वाटतंय, म्हणजे एवढं काम केल्यामुळे, मधमाशांवरती काम केल्यामुळे देशाला ते जाणीव झाल्यासारखे वाटतंय. मला या कामाला अजून पुढे न्यायचंय. आता तर मी फक्त पुण्यामध्ये करतोय. माझा उद्देश अख्ख्या भारतामध्ये मधमाशाचं संवर्धन करणं असं आहे.
गेल्या केवळ पाच वर्षांच्या काळातच गुजरातच्या गीर जंगलातली सिंहांची संख्या सहाशे चौऱ्याहत्तर वरून आठशे एक्क्याण्णव झाल्याचं प्रधानमंत्र्यांनी सांगितलं. वन्यजीव संरक्षणासाठी आपल्याला कायमच जागरूक राहण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. देशभरातल्या ड्रोन दिदींची यशस्वी कामगिरीही त्यांनी आजच्या मन की बातमधून श्रोत्यांसमोर मांडली. ऑपरेशन सिंदूरच्या गौरवार्थ देशात आणि राज्यात विविध ठिकाणी तिरंगा यात्रा काढण्यात येत आहेत. यवतमाळ जिल्ह्यातही तिरंगा रॅली काढण्यात आली. याबाबत ऐकूयात सामान्य नागरिकांनी दिलेल्या प्रतिक्रिया.
ऑपरेशन सिंदूर इतकं चांगलं नाव दिलं आहे, कारण का इतक्या लोकांच्या ज्या पत्न्याचं सिंदूर पुसलेलं आहे त्यांच्या याच्यावरती हे नाव दिलेलं आहे. आणि याच्या पुढेही असे जर ऑपरेशन आले तर भारत सज्ज आहे, सज्ज राहणार.
काश्मीरमधील पहलगाम इथे जो हल्ला झाला होता आणि त्या हल्ल्यात अनेक पर्यटकांना आपला जीव गमवावा लागला होता, त्याचा बदला म्हणून सरकारने व भारतीय सैनिकांनी ऑपरेशन सिंदूर हे राबवून पाकिस्तानला चांगलाच धडा शिकवला.
भारतीय सांस्कृतिक वारसा असलेल्या कुंकू म्हणजे सिंदूरची काय किंमत असते आणि ते कुंकू पुसण्याचं पाप पाकिस्तानी लष्कराच्या मदतीने दहशतवाद्यांनी केले होते. त्या दहशतवाद्यांना त्यांच्या कुटुंबियाच्या रक्ताने किंमत मोजावी लागलेली आहे.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र W W W dot news on A I R dot G O V dot in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भाजपा शासित मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची परिषद आज नवी दिल्लीत होत असून या परिषदेला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी संबोधित करत आहेत. भाजपा शासित सर्व वीस राज्यांचे वीस मुख्यमंत्री आणि अठरा उपमुख्यमंत्री या परिषदेत सहभागी झाले आहेत. या परिषदेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तर उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे उपस्थित आहेत. सुशासन मुद्द्यांबाबत चर्चा करण्यासाठी या परिषदेचं आयोजन केलं आहे. यावेळी ऑपरेशन सिंदूरच्या यशासाठी भारतीय संरक्षण दल आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचं अभिनंदन करण्यात आलं. तर केंद्र सरकारच्या जात गणना करण्याच्या निर्णयाबद्दलही अभिनंदन करण्यात आलं. परिषदेपूर्वी उपस्थित मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी मन की बात हा कार्यक्रम ऐकला. या परिषदेला बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री पवन कल्याण आणि दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांच्यासह इतर भाजपा शासित राज्यांचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री उपस्थित आहेत. राज्य शासनाच्या शंभर दिवस कार्यालयीन सुधारणा विशेष मोहिमेच्या दुसऱ्या टप्प्यात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या शासकीय विभागीय कार्यालयांची यादी जाहीर करण्यात आली असून त्यात कोकण विभागाला प्रथम क्रमांक मिळाला आहे. या मोहिमेत दुसरा क्रमांक नाशिक विभागाला तर तिसरा क्रमांक छत्रपती संभाजीनगर विभागाला मिळाला आहे. राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी समाजमाध्यमावर याची माहिती दिली आहे. दीव दमण समुद्रकिनाऱ्यावर सुरू असलेल्या खेलो इंडिया बीच स्पोर्ट्स स्पर्धेत काल पाचव्या दिवशी MAHARASHTRA च्या संघाने पेंचक सिलट प्रकारात तीन सुवर्ण, चार रौप्य आणि पाच कांस्य अशी एकूण बारा पदकांची कमाई करत उपविजेतेपद पटकावलं. बीच सॉकरमध्ये MAHARASHTRA पुरुष संघानं कांस्य पदक मिळवलं. पाच सुवर्ण, पाच रौप्य, दहा कांस्य अशी वीस पदकं जिंकून MAHARASHTRA पदकतालिकेत दुसऱ्या स्थानावर आहे. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेला आजपासून फ्रान्समध्ये सुरुवात होत आहे. या स्पर्धेत रोहन बोपण्णा, युकी भांबरी, एन श्रीराम बालाजी आणि ऋत्विक चौधरी बोलीपल्ली हे खेळाडू भारताचं प्रतिनिधित्व करतील. क्वालालंपूर इथे आयोजित मलेशिया मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या किदांबी श्रीकांत याला अंतिम फेरीत चीनच्या शिंग फेंग ली याच्याकडून एकवीस अकरा, एकवीस नऊ असा पराभव पत्करावा लागला. श्रीकांत याने जपानच्या तनाका या खेळाडूला पराभूत करून या स्पर्धेची अंतिम फेरी गाठली होती. आयपीएल क्रिकेटमध्ये आज दोन सामने होणार आहेत. गुजरात टायटन्सचा सामना चेन्नई सुपर किंग्जबरोबर अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर दुपारी साडेतीन वाजता होणार आहे. चेन्नई सुपर किंग्जने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आहे. दुसरा सामना दिल्लीच्या अरुण जेटली स्टेडियमवर सनरायझर्स हैदराबाद आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यात संध्याकाळी साडेसात वाजता होईल. कालच्या सामन्यात दिल्ली डेअरडेव्हिल्सने किंग्ज इलेव्हनचा सहा गडी राखून पराभव केला. राज्याच्या बहुतांश भागात पावसाचा जोर कायम असून रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा आणि कोल्हापूर या चार जिल्ह्यांना हवामान विभागानं रेड अलर्ट जारी केला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. ऑपरेशन सिंदूर ही केवळ एक लष्करी मोहीम नाही तर निर्धार, धैर्य आणि बदलत्या भारताचं प्रतिबिंब असल्याचं प्रधानमंत्र्यांचं मन की बातमध्ये प्रतिपादन. नक्षली कारवायांविरोधातल्या लढ्याबरोबरच दैनंदिन जीवनातल्या विविध विषयांवर साधला संवाद.
भाजपा शासित राज्यांच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची परिषद आज नवी दिल्लीत. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेला आजपासून फ्रान्समध्ये प्रारंभ. आणि खेलो इंडिया बीच स्पोर्ट्स स्पर्धेत काल MAHARASHTRA ला बारा पदकांची कमाई, पदकतालिकेत दुसरं स्थान. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.
आकाशवाणी MUMBAI केंद्र.